आवाज जनतेचा जनतेच्या शेवगाव शहरात लगत बाह्य वळण रस्ता रिंगरोड तातडीने मंजूर करून रस्त्याचं काम सुरू करण्यात यावं तसेच टपरी धारकांचे पुनर्वसन करून तात्काळ अतिक्रमणावरील नोटीसी संदर्भात कारवाई थांबवणं यासाठी आज टपरीधारक संघटना सर्वपक्षीय कार्यकर्ते व व्यापारी वर्ग यांच्या वतीनं तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं शेवगाव शहरात वाहतूक कोंडी नित्याची व त्यातच प्रेशर हॉर्नर यामुळं नागरिकांच्या आरोग्यावर त्याचा विपरीत परिणाम रासायनिक वाहतूक करणारे ट्रॅक्टर यांची शेवगाव शहरातून वाहतूक चालू असते आंबेडकर चौक क्रांती चौक गांधी चौक पैठण रोड आदी ठिकठिकाणी वाहतुकीची कोंडी होत असल्यानं शहरात मोठी कोंडी होत असल्याचं चित्र दिसून येत आहे त्यामुळे कित्येक वेळा वाहन चालकाकडून झालेल्या घाई गडबडीमुळे भयंकर अपघात होऊन अनेकांना आपले प्राण गमवावे लागले या प्रश्नी लक्ष वेधण्यासाठी व शेवगाव मधील टपरीधारकांना अतिक्रमण काढण्याबाबत नोटीस आल्यामुळे अतिक्रमण कारवाई थांबवण्याबाबत मागणी करण्यात आली या आंदोलनामध्ये टपरीधारक संघटना सर्वपक्षीय कार्यकर्ते व्यापारी वर्ग सहभागी झाले होते आवाज जनतेसाठी शिवलिंग सोनटक्के शेवगाव जिल्ह्यामध्ये शेवगाव शहरातील सगळे व्यापारी बंधू छोटे मोठे व्यावसायिक हॉकर टपरीधारक या ठिकाणी मान्य तहसीलदारांना निवेदन देण्यासाठी आले आहेत शोगाव शहराची भौगोलिक परिस्थिती बघता बाहेर आता मी मागे बोलताना सांगितलं की बाहेरच्या तालुक्यात आणि जिल्ह्यात बघितलं उदाहरणार्थ आपण संगमनेर पासून बघा अकोले पासून बघा श्रीरमपूर पासून बघा किंवा नेवाशा पासून बघा इकडे पातळी पासून बघा तर तिसगाव पासून बघा त्यांना फक्त एकच हायवे त्या गावातून गेलेलं आहे दुर्दैवाने सुदैवाने आपल्याला शोगाव पातळीला तोंड द्यावं लागतंय इकडं मिरी मार्ग येणारा राज्यमार्ग आहे नेवासो रोडून येणारा राज्यमार्ग आहे आणि मराठवाड्यातून पैठणमधून येणारा राज्यमार्ग आहे म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे की त्या त्या राजभाराऱ्याने आपले छोटे व्यावसायिक छोटे व्यापारी बंधू आपण छोटे छोटे व्यवसाय हटवून अनेक वर्षापासून बसले आहोत रस्त्याची जरी गरज असली तर शहगाव शहराची गरज प्रामुख्याने जर विचार केला तर व्यापार मोठ्या व्यापाऱ्यांबरोबर हे छोटे सुद्धा गरजे शहगाव शहराचा व्यापाराचा आर्थिक कणा म्हणलं तर टपरीधारक आहेत असं म्हणणं सुद्धा ओहाग होणार नाही म्हणून आमची प्रशासनाला विनंती आहे की आपण सर्व हे करत असताना जे काही लोकवासातून निश्चित पद्धतीने आज दुपारी तात्काळ अफाने आमदार मोनिका ताई यांना सुद्धा भौगोलिक परिस्थिती माहिती आहे पण त्यांनाही या ठिकाणी विनंती करायला आणि प्रकारला तर निश्चित पद्धतीने दीड दोन हजार कुटुंबाचा हा विषय आहे त्यामुळे आपण जर शहरामध्ये थोडंसं रस्ते जर आठ शिथिल केली आणि आमचेही व्यावसायिक वाचवले तर निश्चित पद्धतीने नगरपालिका असेल तहसील प्रशासन असेल प्रांतसाहेब असेल यांनी या ठिकाणी जातीने लक्ष घालून हा रस्ता कॉम्पॅक्ट करावा मोठ्या मोठ्या शहरातून आपण बघतो उदाहरणार्थ आपण नगर शहोगाव येताना दोनशे बावीसला विशाखापट्टणम रोडला जर विचार केला तर भिंगर सारखं मध्ये येतं की ज्या ठिकाणी आज सुद्धा म्हणजे त्यांचं उठलं पाहिजे असं नाही पण त्यांना सुद्धा मार्ग काढायला ते अडचण होत आहे आपली दुसरी मागणी अशी राहणार आहे की गावामध्ये हा प्रसंग जर उद्या आपल्या कोंड समोर आला तर निश्चित पद्धती आपण लोकप्रतिनिधी आमदार खासदार असतील मिनिस्टर असतील राज्य सरकार असेल किंवा आपलं स्थानिक प्रशासन नगर त्यांना आपण दुरावानी राहून तो निघामध्ये काही प्रकल्प होण्यासारखे उदाहरणार्थ जलशे स्टँड समोरची जागा असेल जागा असेल सीटीची नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा शेअर करा आणि लाईक नक्की करा